आयुष्य सुंदर आहे, पण उद्देशाशिवाय ते निरर्थक आहे. आपण कोण आहोत आणि आपण येथे का आहोत हा मूलभूत प्रश्न आहे, जो आपण जे काही करतो त्या सर्वांना प्रेरित करतो. जीवनात अर्थ शोधण्यातून आपली प्रेरणा येते आणि ती काय आहे हे कोणीही निश्चितपणे सांगू शकत नाही. प्रेरणा आपल्याला पुढे नेतात, आपल्या भावनांना चालना देतात आणि आव्हानांवर मात करण्यासाठी आपल्याला मदत करतात. योग्य वृत्ती आणि तंत्रांसह प्रेरित राहणे शक्य आहे. चला, नेहमी प्रेरित राहण्यासाठी आणि तुमची पूर्ण क्षमता उघडण्यासाठी दहा शक्तिशाली धोरणे शोधूया. नंबर एक, तुमचा उद्देश समजून घ्या. प्रत्येक प्रवासाची सुरुवात एका उद्देशाने होते. नोकरी, नातेसंबंध किंवा तुमचा स्वतःचा वैयक्तिक विकास असो. कोणताही प्रयत्न सुरू करण्यापूर्वी तुम्हाला तुमची अंतिम उद्दिष्टे माहीत असणे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या अंतिम ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यास अडचणी येतात, तेव्हा तुम्हाला या गोष्टीची मदत होऊ शकते. तुम्ही सुरुवात का केली याची स्वतःला आठवण करून द्या. जेव्हा तुमचा तुमच्या ध्येयांशी सखोल संबंध होतो, तेव्हा विचलित होणे अधिक कठीण होते. तुमच्या कार्यांमुळे येणारी स्पष्टता, सखोलता आणि महत्त्व हे सर्व एक उद्देश ठेवून वाढवले जाते. नंबर दोन, स्मार्ट उद्दिष्टे निश्चित करा. उद्दिष्टे निश्चित करणे महत्त्वाचे आहे, परंतु केवळ कोणतीही उद्दिष्टे नाही, ती स्मार्ट उद्दिष्टे असली पाहिजेत. पहिला, विशिष्ट म्हणजे स्पेसिफिक. जोपर्यंत तुम्ही ते विशिष्ट कागदावर लिहू शकत नाही, तोपर्यंत उद्दिष्टे ही उद्दिष्टे नसतात. दुसरं, मोजता येण्यायोग्य म्हणजे मेजरेबल. साध्य केलेले ध्येय आणि परिणाम तुमच्या उद्दिष्टात रूपांतरित झाले पाहिजे. तिसरं, साध्य करण्यायोग्य म्हणजे अटेनेबल. एखादी कृती करणे शक्य असेल तरच ती उद्दिष्ट म्हणून परिभाषित केली जाऊ शकते. चौथं, प्रासंगिक म्हणजे रिलेव्हंट. तुमची उद्दिष्टे तुमची आवड, ध्येय आणि जीवनातील उद्देश यांच्याशी संबंधित असली पाहिजेत. आणि पाचवं, कालबद्ध म्हणजे टाइम बाउंड. आपले कार्य एका विशिष्ट कार्यमर्यादेत पूर्ण केले पाहिजेत. जेव्हा उद्दिष्टे विशिष्ट, साध्य करण्यायोग्य आणि परिणामात्मक असतात, तेव्हा प्रेरणा वाढते, जेणेकरून तुम्ही तुमच्या प्रगतीचा आढावा घेऊ शकता आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा स्वतःला बक्षीस देऊ शकता. लहान पावले उचला. प्रत्येक छोट्याशा विजयासह तुम्ही मोठ्या विजयाच्या जवळ जाऊ शकता. नंबर तीन, दूरदृष्टी ठेवा आणि त्यानुसार योजना करा. अगदी सर्वात समर्पित प्रयत्न देखील स्पष्ट उद्देश नसताना लक्ष्यहीन वाटू शकतात. तुम्हाला स्वतःसाठी हवे असलेल्या जीवनाचे मानसिक चित्र तयार करा. यशाची कल्पना करून तुमची उद्दिष्टे साध्य करताना स्वतःला पहा. एकदा तुमच्याकडे स्पष्ट दृष्टिकोन आला की अचूक रणनीती लिहिण्याची वेळ येते. तुमचे मन तीक्ष्ण ठेवण्यासाठी या रोडमॅपचे अनुसरण करा. जर तुम्हाला तुमच्या ध्येयाशी प्रामाणिक राहायचे असेल तर सकारात्मक लोकांसह आणि गोष्टींसह स्वतःला घेरणे महत्त्वाचे आहे.
जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चमत्कार होऊ शकतो. तुमची प्रेरणा स्वाभाविक बनते आणि जेव्हा तुम्हाला प्रेरणा मिळते तेव्हा तुमची दृष्टी साकार होते. नंबर चार, मोठ्या उद्दिष्टांचे अल्पकालीन कामांमध्ये विभाजन करा. मोठ्या आकांक्षा असणे हे कधीकधी थोडे त्रासदायक असू शकते. गोष्टींचे छोट्या, अधिक व्यवस्थापित करण्यायोग्य कामांमध्ये विभाजन केल्याने तुम्हाला अपुरेपणावर मात करण्यात मदत होऊ शकते. याचा डोंगर चढण्यासारखा विचार करा. शिखरावर जाण्याऐवजी पुढच्या पायरीवर लक्ष केंद्रित करा. पुढे जाण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी दैनंदिन किंवा साप्ताहिक उद्दिष्टे निश्चित करा. नोटबुक किंवा ॲप्सच्या वापराने तुमच्या उपक्रमांची नोंद ठेवा. जसजसे तुम्ही मोठे चित्र जोडणारी छोटी छोटी उद्दिष्ट साध्य करता, तसतसा हा आत्मविश्वास देखील वाढतो. नंबर पाच, विलंबावर मात करा. प्रेरणा टिकवून ठेवण्याच्या मुख्य समस्यांपैकी एक म्हणजे नंतरपर्यंत गोष्ट पुढे ढकलणे. परफेक्शन किंवा भीती यासारखी लक्षणे हे प्रकट होण्याची सामान्य मार्ग आहेत. योग्य क्षणाची वाट पाहणे किंवा सर्व काही परफेक्ट करण्याचा प्रयत्न टाळा. तर याला उपाय काय? मेहनत करून आधी कामाला सुरुवात करा. परफेक्शनपेक्षा सुधारणा करण्यावर लक्ष द्या. प्रत्येक वेळी परिणाम परिपूर्ण नसल्यास ते ठीक आहे हे समजून घ्या. अंमलबजावणी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. काही गोष्टींना परफेक्ट करण्यापेक्षा पूर्ण करणे हे अति महत्त्वाचे असते. विलंब करण्यापेक्षा कृती करण्याला प्राधान्य देण्यास सुरुवात करा. नंबर सहा, मुदतीनुसार काम करा. मल्टीटास्किंग टाळा. कालमर्यादा नसलेली योजना ही केवळ एक इच्छा असते. मुदतीमुळे तातडी निर्माण होते आणि तुम्हाला प्राधान्यक्रम निश्चित करण्यात मदत होते. प्रत्येक कार्याला एक कालमर्यादा निश्चित करा, मग ते अहवाल पूर्ण करणे असो किंवा धावणे असो. मल्टीटास्किंग तुमचे लक्ष विभाजित करते आणि कार्यक्षमता कमी करते. एकावेळी एकच उपक्रम ठरवा. सखोलपणे काम केल्याने परिणाम सुधारतात आणि चालना टिकून राहते. एखाद्या कार्यावर आपले संपूर्ण लक्ष केंद्रित केल्यानंतर येणाऱ्या कर्तृत्वाची भावना ही एक शक्तिशाली प्रेरक भावना असते. नंबर सात, विचलित करणाऱ्या गोष्टींशी युद्ध जिंका. विलंब होण्याचे कारण म्हणजे लक्ष विचलित होणे. सोशल मीडिया, अनावश्यक सूचना आणि मानसिक गोंधळ तुमचे लक्ष विचलित करू शकतात. तुमच्या लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी ओळखा आणि त्या दूर करा किंवा व्यवस्थापित करा. हस्तक्षेप कमी करण्यासाठी डिजिटल डिटॉक्स ॲप्स, आवाज रद्द करणारे हेडफोन किंवा नियुक्त कार्यक्षेत्रे यासारखे उपाय वापरा. तुमचा वेळ मौल्यवान आहे, त्यानुसार त्याला महत्त्व द्या. रील्स बघण्यात वेळ घालवलेला एक तास म्हणजे तुमची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी लागणारा एक तास असे समजा.
त्या पातळीवरील नियंत्रण राखून उद्दिष्टे साध्य करणे हा स्वतःला प्रेरित करण्याचा एक निश्चित मार्ग आहे. नंबर आठ, वैयक्तिक विकासाला प्राधान्य द्या. अडथळ्यांचा धोका म्हणून नव्हे, तर वैयक्तिक विकासाची कारणे म्हणून विचार करा. जर तुमच्याकडे वाढीची मानसिकता असेल, तर तुम्ही कठोर परिश्रमांद्वारे तुमची बुद्धिमत्ता विकसित करू शकता. जेव्हा आव्हाने येतात तेव्हा हार मानू नका. चिंतन करा, शिका. ही लवचिकता दीर्घकालीन प्रेरणेस चालना देते. प्रत्येक अपयश एक आधारस्तंभ म्हणून काम करते आणि प्रत्येक कामगिरी कितीही छोटी असली तरी तुमचा स्वतःवरील विश्वास बळकट करते. नंबर नऊ, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. जीवन ही शर्यत नाही, तो एक प्रवास आहे. विश्रांती घेणे, मुद्दत विसरणे किंवा कधीकधी फक्त आराम करणे हे सुद्धा ठीक आहे. तुम्ही ठरवलेले प्रत्येक उद्दिष्ट तुमच्या शारीरिक आणि भावनिक आरोग्यावर आधारित असले पाहिजे. प्रक्रियेचा आनंद घ्या. तुमच्या कामात मौज करा आणि तुमच्या प्रगतीला बक्षीस द्या. अति गुंतागुंत प्रेरणा नष्ट करते. साधेपणामुळे उद्दिष्टे सुलभ आणि टिकाऊ बनतात. नंबर दहा, आशावादी व्हा आणि स्वतःला बक्षीस द्या. आशावादी असणे म्हणजे केवळ सकारात्मक विचार करणे नव्हे, तर घडू शकणाऱ्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे आहे. अडथळे असूनही शक्यतांकडे लक्ष देण्याची सवय लावा. वेळोवेळी तुमच्या प्रगतीचा आढावा घ्या. तुम्ही किती पुढे आला आहात याचे कौतुक करण्यासाठी वेळ काढा. लहान विजय महत्त्वाचे असतात, त्यांचा आनंद साजरा करा. बक्षिसे उधळपट्टीची असण्याची गरज नाही. आवडते जेवण, एक दिवस सुट्टी किंवा नवीन पुस्तक हे लहानसे भोग सकारात्मक अभिप्राय तयार करतात. प्रयत्नांना पुरस्काराशी जोडल्यास प्रेरणा बळकट होते. आशावाद आत्मविश्वास वाढवतो. आत्मविश्वास कृतीला चालना देतो आणि कृतीमुळे यश मिळते. अंतिम विचार, जीवनात चढ उतार असतील. स्पष्ट उद्देश, वाढीची मानसिकता आणि निरोगी जीवनशैली यामुळे प्रेरित राहणे शक्य आहे. दररोज एक ध्येयाची निवड करा. लक्ष केंद्रित करणे, स्वतःवर विश्वास ठेवणे आणि एक पाऊल पुढे टाकणे हेच सतत प्रेरित राहण्याची रहस्य आहे.